एसी, मोबाईल, कपडे, शेतकरी. प्रत्येकाला वाटतं शेतकऱ्याच्या अंगावर कपडे चांगली नसायला पाहिजेत, शेतकऱ्याचं आयुष्य तसंच असायला पाहिजेत. अरे राजा हो, ते आयुष्य या शेतामध्ये मेहनत करून कमावलंय रे. काय काय हे, या शर्टची किंमत 980 रुपये, पण दिसतोय की नाही राजबिंडा? आणि रे मेकअपची का गरज आहे बाबा? जे आहे ते तुमच्या समोर आहे. देवाने मला नॅचरली गोरं बनवलं, त्यात माझी काय चूक आहे का? मग गोरा बनला की तो शेतकरी नाही? कुठली पद्धत लावली का हो? अरे अशी शेती आहे माझी. ही जी शेती आहे ना, जसं मला चांगलं चकाचक राहता येतं तसंच मला माझ्या शेताला पण ठेवता येतं आणि मी ते ठेवत आलोय. आजपर्यंत माझ्या शेताला लाखो शेतकऱ्यांनी भेटी दिल्या, अशाच दिल्या का? बरं काय म्हणतात ना, लय श्रीमंत असतो तर ही 200, 400, 500 रुपयाची चप्पल घातली असती का? नसती घातली. आणि शेतकऱ्याचं आयुष्यच तर बदलायचे. शेतकऱ्याचं आयुष्य जे फाटक्या कपड्यावरती होतं, मळालेल्या कपड्यावरती होतं, तेच बदलण्यासाठी तर प्रयत्न करायचे. पण तुमची मानसिकता काय? शेतकरी कायमस्वरूपी तसाच दिसला पाहिजे जो वर्षानुवर्ष आलाय. मागचे 75 वर्ष झालं कोणीच शेतकऱ्यासाठी भरीव काम केलं नाही. पण एक गोष्ट नक्की झाली, शेतकऱ्याच्या नावावरती खूप जण मोठे झाले आणि हीच वस्तुस्थिती आहे, ही तुम्हाला मान्य पण करावी लागेल. एखादं खरं बोललं की झोंबतं, म्हणजे 100% तिथं काहीतरी दाल में काला असतं आणि ही वस्तुस्थिती आहे. आता ह्या पिकामधून पैसे भेटल्यानंतर माणूस स्वतःची प्रगती करणारच ना हो राजा. हा? आणि काय मोबाईल घ्यायला, लॅपटॉप घ्यायला, एसी घ्यायला असे पैसे लागतात किती? 30,000 रुपयात एसी येतं, 30,000त येतं. 30,000 रुपये पण नाही कमवू शकत का मी माझ्या शेतातून? अरे का तुमच्या बुद्धीची कीव यायला लागली मला? तुमच्या नेत्याकडे पार कसल्या कसल्या गाड्या असता, कसली कसली घरं असता, किती किती एकर जमीन असते, किती किती पैसा असतो, ते ना दिसणार हो. तुम्हाला दिसणार फक्त काय, जे खरं बोलतंय त्याचं. माझं काय काढायला तुम्हाला भेटणारच नाही, कारण नाहीच आहे ना काही. तुम्ही फक्त माझी 30 हजाराची एसी काढू शकता, पण कधी एकदा सामान्य माणूस बनून या महाराष्ट्रातल्या सत्तेत असणाऱ्या, विरोधात असणाऱ्या त्या प्रत्येक नेत्याची संपत्ती काढून बघा ती किती आहे. त्यांनी का शेतात बराशी खांदल्या का? अहो राजा, या शेतामध्ये मी घाम गाळलाय आणि त्याच्यानंतर 30 हजाराची एसी घेतली आहे आणि स्वाभिमानाने जगणार. पहिल्यापासून सांगत आलोय, शेतकऱ्यानं फाटकी कपडे सोडून शेतामध्ये मेहनत करून चांगली पिकं उभी करून अशी इस्त्रीची कपडे घातलीच पाहिजे आणि तेच खरं शेतकऱ्यांना लढण्याचं बळ आहे.